हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवते. तर बघा, हा व्हिडिओ आहे डीमार्टचा. 15 ऑगस्टच्या दिवशी आम्ही डीमार्टला गेलो होतो ऑफर ऑफर म्हणून, पण काही ऑफर नव्हती बरं का. जे रेग्युलर सामान असतं ना त्याच भावात होतं. काही असं नव्हतं का ते खूप स्वस्त होतं ना असं तसं काही नाही. फक्त एक त्यांचा म्हणजे ट्रेंड म्हटल्यासारखंच इतकी गर्दी होती डीमार्टला, तुम्हाला काय सांगू. मोबाईलसुद्धा बाहेर काढायला हे भेटलं नाही. आणि लहान पोरं तर एवढे रडत होते, त्यांना म्हणजे त्रास होत होता ना का एवढ्या गर्दी बघून मुलांना सूट नाही होतं ना. आमचा आदू शेट तर तुम्हाला सांगतो कायचं काय रडा, त्याच्यामुळे काही डीमार्टला व्हिडिओ काढताच नाही आला. मग घरी आल्यावर व्हिडिओ. हे बघा, हे आहे अशोका हॉस्पिटल. मस्त वातावरण झालेलं होतं. हे अशोका हॉस्पिटल आणि शेजारीच WNS company आहे. आणि हा दवाखाना खूप महागडा म्हणता येईल, पण इथं ना सगळे मशिनरी ते अवेलेबल इथं सगळा हे बर्तन. ही आहे डीमार्टच्या बाहेरची जागा. खूप गर्दी होती डीमार्टला. आणि बघा, ही कुंडी घेतलेली आहे.
डीमार्टमधून कुंडी आणलेली आहे.
ही फक्त 89, 89, 59 म्हणजे 70 रुपयाची कुंडी आहे.
ओनली 69. त्याच्यात आपल्याला झाड लावायचंय.
आणि मग डीमार्टला गेल्यावर हे झाड लावलं ना, म्हणून ही कुंडी मी आधीच काढली होती, तिच्यात आहे ना झाड लावलं.
कुत्तू आला. चाल चाल चाल, मी चालले बर का. चाल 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 चाल.
आणि हे बघा, आम्ही मंदिरात गेलो होतो खेळायला. भाऊंनी शेट असे तिथं उड्या मारत होते, मच्छर पण खूप चावत होते.
आय, कुत्तू आला बर का, जाऊ नको.
मग आम्ही आलो घरी.
तू तू ना तिकडं चल, मच्छर चावताय ना, चला घरी चला.
आणि इथं सकाळी ना इंडिपेंडन्स डेचा मस्त झेंडा बिंडा फडकवला.
कुठे कुत्तू?
आणि हे बघा, तिथं खूप छान लाइटिंग आहे, मस्त आहे खेळायला, पण मच्छर खूप चावतात तिकडं, म्हणून आम्ही जास्त काही जात नाही, थोडा वेळ जात राहतो.
चला घरी जाऊ. चल दादाकडे जाऊ, आभी दादाकडे चला. चॉकलेट देऊ का तुला? ए कुत्तू आला, कुत्तू आला, आदू कुत्तू, कुत्तू आला, चाल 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 चाल.
मंदिरात दर्शनाला गेलो ना, मग हा तिथं थोडा खेळतो, मग घरी येतो आम्ही.
बापले कुत्तू आला. आपण आलोय मंदिरात.
मस्त मंदिराशेजारचा आसपासचा परिसर आहे.
हे बघा, हे आहे मंदिर.
हे मस्त गणपती मंदिर आहे, तिथे शेजारी महादेवाचं मंदिर आहे, समोरची जागा आहे तिथली.
आम्ही आलोय मंदिरात. आदू नको.
खूप छान कार्यक्रम असतो इथं. आणि हे बघा, एवढं सामान आणलेलं आहे मी डीमार्टवरून. ह्या घसण्या ह्या पण 49 रुपयाच्या आहे, म्हणजे 50 रुपयाच्या, 49. तर ह्या घसण्या आहे, खूप छान घसण्या आहे. हे बिस्किटचे पुडे, हे बिस्किटचे पुडे 3 बिस्किटचे पुडे आणले मी आदूला. आणि हे काय म्हणतात त्याला, हे कोलगेट आहे, पतंजली कोलगेट, ते पण 105 रुपयाचं आहे, 200 ग्रॅमचं. हे 205 रुपयाचं आहे ते कोलगेट.
कोलगेट झालं. मग आता हे ब्रश आणले 64 रुपयाचे 4 ब्रश. छान राहतं हे ब्रश. आणि मागं पण 6 आणले होते, ते आतापर्यंत गेले. आता हे 4 याचं पॅकेट आणलं आहे. आणि हे ना बडीशोप आणली माझ्या नवऱ्याला लगत राहते तर तेच खाता. बडीशोप जास्त काही मी नाही खाते, ते जुनं बिल आहे. आणि हे आहे पोहे भाजके, म्हणजे भाजके पोहे म्हणता येईल याला आहे ना. रिहाना ताईने त्या दिवशी मला रेसिपी सांगितली तशा पद्धतीने त्यानं नाश्ता केला त्या दिवशी माझ्यासाठी. तसेच आपल्याला हे पोहे बनवायचे. आणि दोन दोन तेलाच्या पिशव्या आणल्या, एक मिठाची पिशवी, ही ती कोणती पिशवी ती आहे, आणि 2 तेलाच्या पिशव्या. काय ले. आणि ही आणली 7 किलोची निरमा पावडर रीन 7 किलो. याच्यात मला असं वाटलं ही थोडी कमी पैशात आहे, 500 रुपयाला भेटली ही रीन, 500 रुपयाला की 7 किलो. तर चांगला भेटला आहे म्हणून हा निरमाचा पुडा आणला आहे.
हे एवढं सामान आहे. आणि डीमार्टला गेलो, डीमार्टवरून घरी आलो. असं हे ते पाहुणे आले होते माझी बहीण, ते पण मला व्हिडिओ काढायचंच त्यावेळेस आठवण नाही. चाय नाश्ता झाला आणि काय नाही मग. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा. बाय, पुढच्या व्हिडिओची वाट बघा.